तर बुलढाण्यातून एक एक अतिशय EXCLUSIVE बातमी समोर येते. शेगाव तालुक्यातील बोंडगावमध्ये केस गळती प्रकरणाला गंभीर वळण लागलेलं आहे. केस गळतीनंतर आता ग्रामस्थांची नखं सुद्धा गेल्याचा दावा स्थानिकांनी केलेला आहे.
तुमच्या तुमच्या याच्यासाठीच आहे, आम्ही प्रयत्न करून राहिलो. आम्ही काय काय आता हे बघा, व्यक्ती तितक्या प्रकृती.
आरोग्य आणि जिल्हा प्रशासनानं रुग्णांना वाऱ्यावरती सोडल्याचाही आरोप होतोय. केस गळती संदर्भात I C M आरचा अहवाल अद्यापही आलेला नाहीये आणि त्यात आता नख गळतीचा हा प्रकार समोर आल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
प्रत्येक यायला काही अलग वाटेन, यायला अलग वाटेन, यायला अलग वाटेन, आणि त्या सगळ्याच्या याच्यानं घेता. तुमच्या तुमच्या याच्यासाठीच आहे, आम्ही प्रयत्न करून राहिलो.
हे दृश्य आपण पाहतोय बुलढाण्यातील याच गावामध्ये केस गळतीचा प्रकार समोर आला होता. टक्कल व्हायरस या ठिकाणी सध्या पसरल्याचं पाहायला मिळालं होतं.
आम्ही काय काय आता हे बघा, व्यक्ती
अगदी एक ते दोन महिन्यापूर्वीची घटना आहे. त्यानंतर आता आपण पाहतोय की नखंसुद्धा या गावातील ग्रामस्थांची जात आहेत.
यायला अलग वाटेन, सगळ्याच्या याच्यानं घेता.
आता नखच नसल्याचं या दृश्यांमधून आपण पाहू शकतोय. म्हणून नेमकं बुलढाण्यात राहायचं कसं हाच प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलाय.
तुमच्या तुमच्या याच्यासाठीच आहे, आम्ही प्रयत्न करून राहिलो.
नेमकं काय होतंय हेच त्यांना उमजत नाहीये.
आम्ही काय काय आता हे बघा, व्यक्ती तितक्या प्रकृती.
तर आरोग्य व्यवस्थेनं त्यांना वाऱ्यावरती सोडल्याचाही आरोप ते करतायत.
यायला काही अलग वाटेन, यायला अलग वाटेन, यायला अलग वाटेन, आणि त्या सगळ्याच्या याच्यानं घेता.
आता या एप्रिलमध्ये नवीनच हे लक्षात आलं की बुवा नखं पण जात आहेत आणि नखांच्या सोबत आणखी जर काही याच्या बॉडीवर जर परिणाम होत असला तर संपूर्ण बॉडी चेक कर चेक करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. आणि याच याच संदर्भात मी माननीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्यासोबत आज ब बोलणार आहोत.
प्राथमिक आरोग्य केंद्र Bondgaon अंतर्गत एकूण चार गावांमध्ये एकूण एकोणतीस नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत. आम्ही याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहे व पुढील उपचारासाठी सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे रुग्णांना संदर्भित करण्यात आलेले आहे. सेलेनियमचे वाढते प्रमाण याच्यामुळे हा ही समस्या असू शकते, हा आमचा प्राथमिक अंदाज आहे.